हॅलो, संघमित्रा आर्ट अँड क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे शेहेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज दाखवणार आहे, संपूर्ण कटिंग आणि डायग्राम. चला तर मग बघूया आपण शेहेचाळीस साईज कटोरी ब्लाऊजचा डायग्राम आणि कटिंग. कटोरीचा डायग्राम कसा काढायचा ते बघूया. हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, हा साडीचा पीस आणि हे अस्तर. त्याचा डायग्राम काढायच्या आधी आपण मापं बघून घेऊया. इथे मी एका वहीवर मापं लिहून घेतलेली आहेत. अंगावरचं माप घेतलेलं आहे मी कस्टमरचं. पूर्ण उंची पंधरा इंच आहे. छाती शेहेचाळीस असल्यामुळे उंची जास्त आहे. शोल्डर चौदा शोल्डर आहे, आपण त्याची इथे हाफ करून घेतलेले आहेत. आणि कमर घेर एक्केचाळीस आहे. पुढचा गळा साडेसहा, मागचा गळा अडीच इंचाची म्हणजे अडीच इंचाची पट्टी ठेवायची आहे मागच्या गळ्याची. आपल्या आवडीनुसार मागचा गळा घ्यायचा. बाही लांबी आहे साडेचार, दंडघेर आहे साडेचौदा आणि मुंडाघेर अठरा. ही आपण ब्लाऊजची मापं लिहून घेतलेली आहेत. आता ब्लाऊजची मापं आपण इथं बघितली. आता कटोरीचा डायग्राम कसा काढायचा ते बघूया. इथे मी पेपर घेतलेला आहे आणि मी सिंगल पेपरवर इथे डायग्राम काढून घेणार आहे. आपण पाठचा भाग डायरेक्ट कपड्यावर काढणार आहोत. डबल पेपर नाही घेतलेला, मी सिंगल पेपर घेतलेला आहे. तुम्ही डबल घेऊ शकता. आधी आपण पूर्ण उंची घेणार आहोत. पूर्ण उंची पंधरा इंच आहे, आपण त्याचे दीड इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे साडेसोळा इंच आपली पूर्ण उंची झाली. इथे पूर्ण साडेसोळा इंच आहे. छाती शेहेचाळीस असल्यामुळे आपण इथे शोल्डर घेणार आहोत. पावणे सहा इंचाचे आपण इथे शोल्डर ठेवणार आहोत. किती घेतले मी इथे? पावणे सहा इंच घेतले. आणि छाती शेहेचाळीस असल्यामुळे आपण मुंडा इथे सव्वा सहाचा ठेवणार आहोत. सव्वा सहाचा मी इथे मुंडा घेतला आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती शेहेचाळीस असल्यामुळे चौथा भाग साडे अकरा इंच येतात आणि दीड इंच आपल्याला इथे मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे तेरा इंच आपल्याला इथे ही ब्लाऊजची गळी ठेवायची. आणि खाली असा हा बॉक्स तयार करायचा आहे.
हे बघा साडे अकरा आले आणि प्लस आपण त्याच्यात दीड इंच मार्जिन घेतलेत, म्हणजे हे बघा इथून आपण दीड इंच ही मार्जिन घेतलेली आहे. छातीची गडी किती आलेली आहे आपली, छातीचा चौथा भाग साडे अकरा आलेले आहे, साडे अकरा प्लस दीड इंच. गळा रुंदी घ्यायची आपल्याला इथे सव्वा दोन इंच. अडीच इंच का नाही घेतली, कारण शिवून अडीच इंच ही बरोबर तयार होती. आणि इथून आपण शोल्डरच्या जे मुंड्याकडचा भाग आहे तिथून अर्धा इंच खाली घेतलं. अर्धा इंच खाली का घेतलं, कारण शोल्डर उतरताना शोल्डर उतरायला नको पाहिजे म्हणून आपण इथे अर्धा इंच खाली क्रॉस घेतलेले आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण इथे दीड इंच घेणार आहोत. दीड इंच घेऊन इथे जो पाठचा बाहीचा सेप आहे म्हणजे मुंड्याचा सेप आहे तो आपण इथे असा देणार आहोत आणि अर्धा याच्यात हे मिळवायचं, असं अर्धा याच्यात हे मिळवून घ्यायचं. पुढचा गळा आहे साडेसहा इंच, तर आपण इथे सहा इंच गळा ठेवणार आहोत, कारण गळपट्टी लावतो ना आपण त्यावेळेस आपण पुन्हा गळ्याला आकार देत असतो, म्हणून मी इथे अर्धा इंच कमी घेतले. वरती आपण सव्वा दोन इंच घेतले तर खाली सुद्धा सव्वा दोन इंच घेणार. आणि जर गळ्याला तुम्हाला आकार देता येत नसेल तर चौकोन बॉक्स करून तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. आणि मुंड्यात व्यवस्थित समजून घ्या, मुंड्यात घोड येतो ना, तर मुंड्यात घोड यायला नको पाहिजे म्हणून जो आतला बाहीचा सेप आहे तो कसा द्यायचा. तुम्ही जर हा आतला सेप व्यवस्थित दिला नाही तर तुमच्या काखेच्या इथे घोड तयार होणार. इथून मी पाऊण इंच आतमध्ये घेतलं, शोल्डरच्या लाईनीच्या आतमध्ये. इथे मी अर्धा इंच आतमध्ये घेतलेले, शोल्डरची जी आपली लाईन आहे ना त्याच्या आतमध्ये घेतले. आतमध्ये घेऊन आपण ही क्रॉस लाईन इथे काढून घेणार आहोत. पुन्हा इथे पाऊण इंच वरती घ्यायची आहेत आपल्याला, त्या लाईनीपासून पाऊण इंच वरती घ्यायची आणि हा आतला आकार द्यायचा इथे, म्हणजे आतला हा मुंड्याचा आकार झाला आपला. योग पट्टी काढण्यासाठी आता इथून आपण अडीच इंच घेणार आहोत. स-, प्रत्येक ब्लाऊजसाठी आपण अडीच इंचच घेत असतो. इथून अडीच इंच आणि या साईडनं साडेतीन इंच क्रॉस लाईन काढून घेऊन यायची आहे. इथे अशी क्रॉस लाईन काढायची, योग पट्टीचा आकार द्यायचा. हे बघा अडीच घेतलं आणि इकडून साडेतीन घेतलं, तर अशा पद्धतीने आपली ही योगपट्टी तयार होते. आता कटोरीचा आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण फक्त इथे एक पुढच्याच गळ्याचा आकार दिलेला आहे. या साईडनं आपल्याला इथून मोजून घ्यायचं, इथे ठेवायचं आणि इथून दोन इंच घ्यायचे. किती, दोन इंच. दोन इंच घेऊन दोन इंच घेऊन सरळ आपण इथे असा आकार देणार आहोत कटोरीचा. जर तुम्हाला इथे समजत नसेल तर वरून काय करायचं, इथून इथून पाच इंच घ्यायचे आणि पाच इंचावर अशी अशा पाच इंचावर असा कटोरीचा आकार द्यायचा आणि ही लाईन अशी सरळ आणायची खाली. समजलं का तुम्हाला कटोरीचा डायग्राम? शेहेचाळीस साईज कटोरी ब्लाऊजचा डायग्राम पुन्हा तुम्हाला मी समजून सांगते. पूर्ण उंची घेतली, पंधरा इंच पूर्ण उंची आहे, त्याच्यात दीड इंच आपण मार्जिन घेतली म्हणजे साडेसोळा इंच आपली ब्लाऊजची उंची झाली. छातीची घडी ठेवली इथे साडे अकरा येतात शेहेचाळीस असल्यामुळे आणि त्याच्यात दीड इंच आपण मार्जिन घेतलेली आहे. शोल्डर आणि मुंडा आपण इथे सव्वा सातचा घेतलेला आहे कारण छाती शेहेचाळीस असल्यामुळे. योगपट्टी आपण घेतली इथे अडीच इंच आणि या साईडला साडेतीन इंच. कटोरीचा आकार देण्यासाठी आपण इथून दोन इंच घेतलेले आहेत आणि आतला सेप असाच द्यायचा. काय बघा इथून असं दिला ना तर काय होतं, हा जो काखेचा भाग असतो ना इथे फुग्गा तयार होतो, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही आकार द्या. कटिंग करून आपण ही कटोरीचा भाग ना दुसऱ्या पेपरवर कसा वाढवायचा तेही बघूया. जर तुम्हाला ब्लाऊज पीसवर ठेवून पाठचा भाग कटिंग करून घ्यायचा असेल तर हे असंच असं ठेवून आखून घ्या. हे आखून झाल्यानंतर ब्लाऊजवर आखून झाल्यानंतर मग तुम्ही हा कटोरीचा आकार कटिंग करू शकता. पण मी डायरेक्ट कपड्यावर काढणार आहे पाठचा भाग. तुम्ही जर व्यवस्थित माप समजून घेतली ना तर तुम्हाला रेडीमेड पॅटर्नची गरज पडणार नाही. भरपूर मैत्रिणी रेडीमेड पॅटर्न मागवतात, पण माझ्याकडे जेही विद्यार्थी शिकतात शिवण क्लास त्यांना पॅटर्न घेण्याची गरज पडत नाही, कारण ते अगदी परफेक्ट अशाच पद्धतीने कटिंग करतात आणि व्यवस्थित त्यांना समजल्यामुळे पॅटर्न घ्यायची गरज नसते. आता ही कटोरी आपण पेपरवर वाढून घेऊया. आपण हाय तशी आखून घेणार आहोत. वाढवायची कशी ते बघूया. शेहेचाळीस साईज कटोरीचा डायग्राम आहे हा. इथून आपण एक इंच वाढून घेणार आहोत. हे बघा इथून एक इंच वाढून घेतले. गळ्याकडच्या साईडला मी एक इंच वाढून घेतलेले, इकडच्या साईडनं मी दोन इंच वाढवले, इकडून दोन इंच वाढवले आणि इकडून दोन इंच वाढवले. हे बघा दोन इंच वरती सुद्धा घेतले मी. आता हा असा आकार द्यायचा आहे, हे बघा, डायरेक्ट याला मिळवायचं आणि हा आकार इथे आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. समजलं का तुम्हाला? वर साईडनं एक इंच वाढवले आणि इथून दोन इंच वाढवले, इथून सुद्धा दोन इंच वाढवले आणि इथून मी डायरेक्ट कमी करत इथपर्यंत आणलेला आहे आणि जॉईन केलेला आहे. शिवण्यासाठी पुन्हा मी इथे अर्धा इंच वाढवून घेणार आहे. शिवण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा इंच वाढवून मी इथे पुन्हा ड्रॉ करून घेणार आहे. इथे सुद्धा अर्धा इंच घ्यायची आहे. आता हा जो भाग आहे हा पूर्ण आपण इथे मोजून घेणार आहोत. हे बघा किती आले, अकरा इंच आले. अकराचे आपल्याला इथे हाफ करून घ्यायचे आहेत, म्हणजे जी मी मार्जिन वाढवली ना ती सुद्धा मोजून घेणार आहे. किती आले, अकरा इंच. अकराचे किती झाले हाफ, साडेपाच. मी इथे साडेपाच वर निशाण लावून घेतली आणि इथून आपल्याला खाली दीड इंच वाढवायचे. किती, दीड इंच वाढवायचे. लाईन काढून घेऊया आणि दीड इंच आणि इथून आपण असं जॉईन करणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे कटोरी वाढवून घेतलेली. आणि टक्स कसा काढायचा, कारण आपण हा इथे मध्य केलेला आहे आणि टक्स घेताना कापडवर टक्स कसा काढायचा ते बघणार आहोत आपण. बघा इथून मी दीड इंच घेतले आणि वरून सुद्धा आपण दीड इंच घेणार आहोत. म्हणजे साधारण आपला हा टक्स झाला तीन इंचाचा, साडेतीन इंचाचा सुद्धा होऊ शकतो, कारण जर छातीचा भाग जर जास्त असेल तर तीनच्या ऐवजी आपण साडेतीन इंच इथे टक्स घेऊ शकतो. म्हणजे उंचीला आपण तीनच्या जागी साडेतीन सुद्धा आपला हा टक्सचा भाग होऊ शकतो. आणि इकडून घेणार आहे मी एक इंच आणि इकडून एक इंच. जर कस्टमरला कटोरी चपटी हवी असेल, कोणाकोणाला काय असतं माहिती का, जास्त टोकदार कटोरी आवडत नाही. आपण इथे हा मध्ये काढून घेतलेला आहे. बाहीची लांबी साडेचार इंच आहे. अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपण इथे फक्त एक इंच मार्जिन मिळवणार आहोत. साडेचार मध्ये एक इंच म्हणजे साडेपाच इंच आपली ही बाहीची लांबी झाली. बाहीची लांबी झाल्यानंतर आपल्याला इथे बाहीची घडी घ्यायची आहे. बाहीची घडी ठेवण्यासाठी तुम्ही छातीचा चौथा भाग करा. इथे छाती शेहेचाळीस असल्यामुळे आपला चौथा भाग किती आला, साडे अकरा इंच. तर मी इथे पूर्ण साडे अकरा घेणार आहे.
आपण हा इथे असा बॉक्स तयार करून घेणार आहोत. सिंगल पेपर घेतलेला आहे, तुम्ही डबल घ्या. बाहीचा आकार देण्यासाठी आपण इथून अडीच इंच घेणार आहोत. एक इंच मार्जिन घेतलेली आहे, कारण हे एक इंच मार्जिन ही शिवण्यात जाते. वरती अर्धा इंच शिवण्यात जाते आणि खाली अर्धा इंच शिवण्यात जाते. ही झाली आपली मार्जिन शिलाई. बाही घेर आहे साडे चौदा इंच, म्हणजे बाही घेर आपण पंधरा समजून घेऊया, म्हणजे साडेसात इंच आपण इथे बाही घेर घेतले, त्याचे हाफ आणि दोन इंच मार्जिन घेतली. बाहीचा आकार द्यायचा आहे आपल्याला इथे अडीच इंच, आपण इथे अडीच इंच घेतले बाहीचा आकार देण्यासाठी. इथून जी बंद घडी असते ना आपली, इथून तीन इंच मोजायचे आणि त्याच्यानंतर मग हा आकार ना असा द्यायचा. त्याला तीन इंच मोजून तीन इंच दाट डॉट करून इथे असा आकार द्यायचा. आतला शेप देणार आहोत फिश कटमध्ये असा अर्धा इंच खाली घेऊन इथे याच्यामध्ये आपण मिळवणार आहोत. इथे आपला पूर्ण डायग्राम कटिंग झालेला आहे. बाही, कटोरी, साईडचा भाग आणि योक. हा डायग्राम ब्लाऊज पीसवर ठेवून कसा कटिंग करायचं ते बघूया, कारण ब्लाऊज पीसवर ठेवताना कटोरी व्यवस्थित ठेवली तर आपली कटोरी व्यवस्थित येते. मी तुम्हाला पाठचा भाग डायरेक्ट दाखवते. हे बघा, आपण हा कपडा डबल फोल्ड केलेला आहे. इथे आपली ब्लाऊजची उंची झाली, व्यवस्थित बघा. शोल्डर पावणे सहा इंच मी इथे शोल्डर घेतली आणि सव्वा सहा इथे मुंडा घेतला. इथे आपण ही गडी तेराची ठेवलेली आहे, म्हणजे मार्जिन मिळून. बाहीचा शेप इथे आपण मार्जिन मिळून डायरेक्ट मी इथे आखून घेतलेला आहे. अर्धा इंच खाली क्रॉस घ्यायचं, सव्वा दोन इंच गळा रुंदी, पट्टी कस्टमरची अडीच इंच म्हणजे शिवून अडीच इंच आहे, तर आपण इथे चार इंचाची मी इथं ठेवणार आहे, कारण शिवण्यात जाईल, इथून शिवण्यात जाईल, इथून शिवण्यात जाईल, शिवण्यात कसं कमी जास्त कपडा होऊ शकतो, त्याच्यामुळे इथे मी मटका गळा तयार करून घेणार आहे.
आपला पाठचा भाग झाला. पाठचा भाग झाल्यानंतर आपण इथे बाही कटिंग करून घेणार आहोत. बाही कटिंग करायच्या आधी जो साईडचा हा बघा आपला हा जो कपडा उरलेला आहे तिथे मी योगपट्टी कटिंग करून घेणार आहे आणि योगपट्टी वाढून कटिंग करायची. हे बघा एक एक इंच वाढून घ्यायची आहे, कारण शिवण्यात जाते ना. साडेतीनच्या जागी चार इंच घ्या, चार इंचापेक्षा जास्त झालं तरी चालेल आणि अडीचच्या जागी तीन इंच घ्या, म्हणजे शिवताना कमी नको व्हायला. आधी काय केलं आपण, पाठचा भाग काढला, नंतर योक काढून घेतली. आता योक काढून झाल्यानंतर मी इथे बाही कटिंग करून घेणार आहे. मी तुम्हाला बाही इथे डायरेक्ट दाखवते, मी पेपरवर सुद्धा दाखवले तुम्हाला बाहीचा डायग्राम. मी इथे पीसवर डायरेक्ट दाखवते. घडी आपण इथे अकराची ठेवलेली आहे. बाही लांबी साडेचार इंच आहे, प्लस त्याच्यात आपण एक इंच मार्जिन घेतली. एक इंच मार्जिन घेऊन मी असा इथे बॉक्स तयार करून घेणार आहे. इथे बाही घेरचे हाफ घ्यायचे, पंधरा इंच म्हणजे साडे चौदा इंच आपले बाही घेर आहेत, तर आपण इथे त्याचे हाफ करून घेणार आहोत आणि प्लस दोन इंच मार्जिन घेणार आहोत. बाहीचा आकार देण्यासाठी इथून आपण अडीच इंच घेणार आहोत. अडीच इंच घेऊन इथे आपण बाहीचा आकार देणार आहोत असा. हे बघा, आता कटोरी आणि कटोरीच्या साईडचा भाग आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित समजून घ्या. आणि छाती जास्त असल्यामुळे अस्तर हा पूर्ण एक मीटर आहे. शिवण्यासाठी साईडला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्या. जसं मी आखून घेते त्याचप्रमाणे तुम्ही आखून घ्यायचे. भाग आहे दोन इंचाचा आहे इथे, तर आपण इथे शिवण्यासाठी मी इथून पाऊण इंच वाढवून घेतलेला आहे, इकडून पाऊण इंच आणि या साईडनं पाऊण इंच, म्हणजे शिवून आपले इथे बरोबर तयार होते. अर्धा अर्धा इंच खाली वाढवून घ्यायचे. हा झाला साईडचा भाग.
कटोरी काढताना हे जे टोक आहे हे अगदी इथं ठेवायचं कॉर्नरला बरोबर असं. असं ठेवल्याने काय होतं, गळ्याकडचा भाग आहे तो असा ठेवल्यानंतर इकडे इतका कपडा वाढलेला आहे, म्हणजे अर्धा इंच इकडे आपला हा कपडा वाढलेला आहे, म्हणजे अर्धा इंच आपला हा कपडा इकडे वाढलेला आहे. हा जेवढा कपडा वाढलेला आहे तेवढा हा पूर्ण घ्यायचा आहे आपल्याला. ते अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. कटोरीचा टक्स घेताना कसा घ्यायचा मी ते तुम्हाला समजवते. बघा, हे जे टोक आहे हे टोक आणि हे टोक असं एकत्र ठेवायचं, म्हणजे आपला कटोरीचा टक्स मागे पुढे आणि क्रॉस होत नाही. नाहीतर काय होतं, एका साईडला क्रॉस जातो. आणि इथून आपल्याला घ्यायचंय साडेतीन इंच, कारण छाती जास्त असल्यामुळे इथे साडेतीन इंच घेतले. साडेतीन इंच घेऊन मी इथे पावणे दोन इंच मी इथे असं आखून घेतलेले. खाली किती घेतले, पावणे दोन इंच मी इथे पावणे दोन इंचावर मी इथे निशाण करून घेतली. आणि अशा पद्धतीने आपण इथे हा कटोरीला टक्स देणार आहोत. हे बघा, असा बघू शकता तुम्ही कटोरीचा आकार कसा आलेला आहे. पीसवर कटिंग करून घेऊया.